मी माझी कविता सादर करतोय, जगावेगळी प्रेमाची कथा. खर तर प्रत्येक माणूस हा प्रेम करत असतो, मग ते आईवरती करतो, प्रेयसीवरती करतो, बायकोवरती करतो. पण काही माणसं अशी होऊन गेली की ती जगावेगळी होती आणि त्यांचं प्रेम हे जगावेगळं होतं. आणि म्हणून माझ्या कवितेचं नाव आहे जगावेगळी प्रेमाची कथा. जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अहो शिवरायांच्या रयतेवरचे प्रेम हे आगळे वेगळे, स्वराज्य निर्माण केले त्यांनी जमून सारे मावळे. जीव सर्वांना लावला होता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. शंभराहून अधिक लढाया लढले संभाजी राजे, हरले नाही एकदाही ते पुत्र छत्रपतींचे साजे. बलिदान दिले रयते करता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अहो संसाराची पर्वण केली संत तुकारामांनी, शहाणी केली माणसं सारी आपल्या अभंगानी. जरी बुडवल्या त्यांच्या गाथा तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. समता स्वातंत्र्य बंधू भावाचा फुल्यांनी आग्रह धरला, शिक्षणात घडवून क्रांती क्रांती सूर्य हा ठरला. त्यागी महान असा नेता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अहो पहिली महिला शिक्षक ठरल्या सावित्रीबाई या देशात, अन्यायाला न घाबरता महिलांना आणले ओघात. त्याच खऱ्या विद्येच्या देवता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अस्पृश्यांनी गुलामगिरीला सुरुंग बाबासाहेबांनी लावले, अहो अस्पृश्यांनी गुलाम गुलामगिरीला सुरुंग बाबासाहेबांनी लावले. घटना लिहून या देशाची जगात विद्वान ठरले. न्याय समान मिळाला आता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अहो जाती व्यवस्था मोडीत काढून भटांना जागा दावली, शाहूराजांनी आरक्षणाची सुरुवात केली पहिली. शिक्षण सक्तीचे केले जाता जाता तुम्हा सांगतो आता, जगावेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता.
स्वच्छतेचा संदेश देऊन संत गाडगे बाबांनी पंढरपूरच्या वाऱ्या केल्या परिसर स्वच्छ करुनी. सांगे कीर्तनातून बोध कथा तुम्हा सांगतो आता, जगा वेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. अहो साहित्याचे रत्न ठरले अण्णा भाऊ साठे, क्रांती घडवून देशामध्ये नाव जगात झाले मोठे.
वा वा.
शाहिरीतून सांगत व्यथा तुम्हा सांगतो आता, जग वेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता, जगा वेगळी प्रेमाची कथा तुम्हा सांगतो आता. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.